नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून anganwadi पदभरती दोन हजार पंचवीसला जी सुरुवात झालेली आहे आणि एक एक करून जिल्ह्यानुसार जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या जिल्ह्याने या पदभरतीला सुरुवात केली आहे, कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या आत्तापर्यंत जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, त्या सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती आपल्याला एकत्र कुठे पाहायला मिळतील याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी फायनली राज्य शासनाच्या हंड्रेड डेज कार्यक्रमाअंतर्गत anganwadi पदभरतीमध्ये जवळपास दहा हजार इतक्या जागा भरल्या जाणार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याच्या एक एक करून जाहिराती प्रसिद्ध होत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, महिला व बालविकास विभागामार्फत शासनाच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत anganwadi bharti प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसला सुरुवात झालेली आहे आणि अंगणवाडीतील रिक्त पदासाठी मानधनी तत्वावर सरळ नियुक्तीने जागा भरण्यासाठी पात्र महिला उमेदवारांकडून खालील अटी शर्तीनुसार या ठिकाणी अर्ज हे मागविण्यात येत आहेत. तर अटी शर्ती काय आहेत तुम्ही बघू शकता. शैक्षणिक पात्रता यामध्ये anganwadi मदतनीस पदासाठी अर्जदार किमान बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वास्तव्याची अट उमेदवार महिला स्थानिक रहिवासी असणं आवश्यक आहे. वयाची अट या ठिकाणी वयोमर्यादा किमान अठरा वर्ष व कमाल पस्तीस वर्ष, तर विधवा उमेदवारांसाठी चाळीस वर्ष. लहान कुटुंबाचं या ठिकाणी प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे. उमेदवारास दोनपेक्षा जास्त हयात अपत्य नसावीत. या ठिकाणी उमेदवाराला मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास प्राधिकाऱ्याने पतीचे मृत्यू प्रमाणपत्र जोडावे. उमेदवार अनाथ असल्यास संबंधित विभागीय उपायुक्त, महिला व बाल विकास विभाग यांचे प्रमाणपत्र जोडावे. मागासवर्गीय उमेदवारांच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राचे सत्यप्रतीसह या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. अनुभव असेल तर किमान दोन वर्षाचा अनुभव असल्याबाबतचं प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यावं लागणार आहे. मानधनाच्या बाबतीमध्ये anganwadi सेविका पंधरा हजार आणि anganwadi मदतनीस सात हजार पाचशे इतकं मानधन असणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असणार आहे. अर्ज स्वीकारण्याचा कालावधी, अंतिम दिनांक, अर्ज स्वीकारण्याची वेळ या ठिकाणी तुम्हाला त्या त्या जिल्ह्याच्या जाहिराती पाहून या ठिकाणी ही माहिती घ्यायची आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता पण तुम्हाला त्या जाहिरातीमध्ये दिलेला असेल. आता खाली आतापर्यंत जिल्हानिहाय ज्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत त्या सर्व खाली पाहायला मिळणार आहेत. सुरुवातीला तर या ठिकाणी आपण अर्जासोबत कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते पण या ठिकाणी दिलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी पाहू शकता कशा प्रकारे कुठले डॉक्युमेंट्स हे ऑफलाईन अर्जासोबत तुम्हाला लागणार आहेत. आता anganwadi bharti दोन हजार पंचवीस या ठिकाणी आत्तापर्यंत जिल्हानिहाय कुठल्या जाहिराती आल्या तुम्ही पाहू शकता. अहिल्यानगरच्या या ठिकाणी जवळपास तीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत. solapur जिल्ह्यामध्ये एक, नाशिक जिल्ह्यामध्ये पण जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सांगली, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी वाशिमच्या दोन जाहिराती, एक शुद्धीपत्रक आहे. अमरावती या ठिकाणी अमरावतीच्या तीन जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत, तर गडचिरोली या ठिकाणी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर या आत्तापर्यंत आलेल्या जाहिराती आहेत. तुम्हाला या ठिकाणी ज्या जिल्ह्याची जाहिरात पाहिजे सिम्पली त्या जिल्ह्याच्या नावावर क्लिक करायचं आहे आणि ती पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. तर या आर्टिकलची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथं जाऊन तुम्ही या जाहिराती डाउनलोड करून पाहू शकता. उर्वरित इतर जिल्ह्यांच्या जाहिराती जसे जसे प्रसिद्ध होतील त्यांच्या पण लिंक मी तुम्हाला या आर्टिकलमध्ये आपल्या W W W dot mahiti adda dot in या वेबसाईटवर देईल. तिथं जाऊन तुम्ही या जाहिराती डाउनलोड करा आणि भविष्यात येणाऱ्या जाहिरातीच्या लिंक पण तुम्हाला मी या ठिकाणी उपलब्ध करून देईल. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.